पाकिस्तानमध्ये आठ फेब्रुवारी रोजी सार्वत्रिक निवडणुका होणार आहेत. त्यासाठी सर्वच राजकीय पक्ष तयारीला लागले आहेत. या दरम्यान पाकिस्तानात अनेक ठिकाणी हिंसाचार आणि दहशतवादी घटना सातत्याने घडत आहेत. बलुचिस्तानमध्ये निवडणूक आयोगाच्या कार्यालयाबाहेर झालेल्या स्फोटाच्या आठवणी अजून ताज्या असतानाच पाकिस्तानात पुन्हा एकदा दहशतवाद्यांनी हल्ला केला आहे. दहशतवाद्यांनी खैबर पख्तूनख्वामधील डेरा इस्माईल खान शहरातील पोलीस स्टेशनला लक्ष्य करून मोठा हल्ला केला आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारी अनिसुल हसन यांनी दिलेल्या माहितीनुसार या दहशतवादी हल्ल्यात दहा पोलीस ठार झाले तर सहा जण जखमी झाले आहेत. त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. सर्व जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आले आहेत. अधिकाऱ्याने सांगितले की सोमवारी पहाटे दहशतवाद्यांनी ही घटना घडवून आणली. या दरम्यान अज्ञात दहशतवाद्यांनी प्रथम स्नायपर गोळीबार केला आणि नंतर चौधवन पोलीस ठाण्यात प्रवेश केला. यावेळी तिथे उपस्थित असलेल्या पोलिसांवर अंधाधुंद गोळीबार केला आणि हातबॉम्बही फेकले. या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्यांमध्ये स्वाबीच्या एलिट पोलीस युनिटच्या सहा पोलिसांचा समावेश असल्याचे सांगण्यात येत आहे, जे निवडणुकीदरम्यान स्थानिक पोलिसांना मदत करण्यासाठी परिसरात तैनात होते. रविवार चार फेब्रुवारी रोजी बलुचिस्तानच्या नुश्की जिल्ह्यात पाकिस्तान निवडणूक आयोगाच्या कार्यालयाबाहेर एक बॉम्बस्फोट झाला होता. त्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली होती. मात्र ईसीपी कार्यालयाच्या गेटबाहेर झालेल्या स्फोटात कोणतीही जीवितहानी झाली नाही. सध्या पोलिसांनी परिसराला वेढा घातला असून गुन्हेगारांना पकडण्यासाठी शोध मोहीम राबवली जात आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.